तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचं महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने गाय गोठा अनुदान योजना ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत या योजनेअंतर्गत तुमच्याकडे जर गाय असेल, म्हैस असेल किंवा कुक्कुटपालन करत असाल, शेळी पालन करत असाल, अशा प्रकारे कोणतंही जनावरांचं पालन करत असाल तर तुम्हाला इथे गाय म्हैस इथे गोठा बांधण्यासाठी आवश्यक ते अनुदान इथे या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तसेच शेळी पालनासाठी शेड बांधून दिले जाणार आहे. कुक्कुटपालनासाठी सुद्धा शेड बांधून इथे तुम्हाला दिलं जाणार आहे. तर तुमच्याकडे पण जनावरे असतील, गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, कोंबड्या असतील तर त्यांच्यासाठी शेड बांधणे, गोठा बांधणे यासाठी आता महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे मदत करते. तर या योजनेचा तुम्हाला लाभ कशा प्रकारे घ्यायचा आहे, जर या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, या योजनेची उद्दिष्टे, वैशिष्ट्ये अशा प्रकारची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज कुठे करावा लागेल त्याची पण A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण समोर पाहणार आहोत. चला तर गाय गोठा अनुदान योजना ही महत्त्वपूर्ण योजना कशा प्रकारे आहे आणि काय आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर गाय गोठा अनुदान महाराष्ट्र 2024 ही योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना जनावरांना पक्क्या स्वरूपाचा गोठा बांधण्यासाठी आर्थिक अनुदान इथे देण्यात येत आहे. तर आपल्या राज्यात प्रत्येक शेतकऱ्याकडे गाई, म्हशी, शेळी, कोंबड्या असतात, पण त्यांना राहण्यासाठी पक्क्या स्वरूपाचं ठिकाण नसतं. त्यामुळे शेतकऱ्यांना ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून जनावरांचे रक्षण करण्यासाठी अडचणी निर्माण होतात व त्यांच्यासमोर जनावरांचे रक्षण करण्याचे मोठे आव्हान निर्माण होते. त्याचमुळे प्रत्येक शेतकऱ्याला गाय गोठा अनुदान महाराष्ट्र 2024 अंतर्गत उपयुक्त ठराविक योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या गावात रोजगार उपलब्ध नाही, परिणामी त्यांना स्थलांतर करून नोकरीसाठी शहराच्या ठिकाणी वास्तव्यात जावे लागते. त्यामुळे त्यांचे स्थलांतर रोखून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ही योजना, महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत काही योजनांच्या एकत्रीकरणातून ही महत्त्वपूर्ण योजना राबविण्यात येत आहे. केंद्राच्या मनरेगाच्या योजनेअंतर्गत दिला जाणारा रोजगार देखील या योजनेशी निगडीत आहे. सर्वात अगोदर आता गाय गोठा अनुदान योजना या योजनेचे उद्दिष्ट काय त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करणे व त्यांना समृद्ध करणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट असणार आहे. शेतकऱ्यांना जनावरांचे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण करणे हा योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा सुद्धा या योजनेचा प्रमुख उद्देश असणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी गोठा बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करणे, शेतकऱ्यांना आर्थिक तसेच सामाजिक विकास करणे, नागरिकांना जनावरे पाळण्यासाठी प्रोत्साहित करणे हा या योजनेचा उद्देश असणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सशक्त व आत्मनिर्भर बनविणे, शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी तसेच शेड बांधण्यासाठी आर्थिक तंगी या सामना करावा लागू नये यासाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासू नये यासाठी कर्ज स्वरूपात आवश्यक संपूर्ण लाभ या योजनेअंतर्गत केले जाणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेची उद्दिष्टे इथे होती. आता यानंतर या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य काय त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारद्वारे जनावरांचा गोठा अनुदान योजना ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांचा गोठा बांधण्यासाठी अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्यता इथे करण्यात येते. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत अत्यंत सोपी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकरी लाभार्थी या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतो. योजनेअंतर्गत मिळणारी अनुदानाची राशी शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये DBTच्या साहाय्याने अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. गाय गोठा अनुदान योजना ही शरद पवार ग्राम समृद्धी योजना या नावाने सुद्धा ओळखण्यात येते. योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांचे व जीवनमान सुधारण्यास तसेच त्यांना सशक्त व आत्मनिर्भर बनवण्यास तसेच त्यांना सामाजिक व आर्थिक विकास होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेची उद्दिष्टे होती. यानंतर आता या योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान किती दिलं जातं, अनुदान किती मिळतं त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर गाय म्हैस यांच्यासाठी पक्का गोठा बांधून देणे यासाठी आपल्या राज्यात प्रत्येक शेतकऱ्याकडे गाय आणि म्हैस असतात. याच कारणाने गाय आणि म्हैस पालन हा शेतकऱ्यांना पारंपरिक आणि शेतीसाठी जोड व्यवसाय आहे. परंतु गाय म्हशीसाठी निवाऱ्यासाठी ग्रामीण भागात जागा उपलब्ध नसते. तसेच जनावरांना ठेवण्यात येणारी जागा खडबडीत व आबडधोबड आणि खाच खळग्यांनी भरलेली असते. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत 2 ते 6 गुरांसाठी एक गोठा बांधण्यात येईल, त्यासाठी जवळपास 77,188 रुपये इतके अनुदान दिले जाईल. जर तुमच्याकडे 6 पेक्षा जास्त गुरं असतील तर तुमच्यासाठी दुप्पट इथे अनुदान केलं जाईल. म्हणजे 77,000चे दुप्पट जे काय असतील 1,50,000 40,000 तेवढं तुम्हाला अनुदान इथे दिलं जाणार आहे. आणि जर तुमच्याकडे 12 पेक्षा जास्त गुरं असतील तर इथे तुम्हाला तिप्पट अनुदान या योजनेअंतर्गत दिले जाते. म्हणजे ज्याचीच जी काही संख्या असते ती तिप्पट होणार, म्हणजे 2,40,000 30,000 इथे तुम्हाला अनुदान दिलं जाईल. गुरांकरिता 26.95 चौरस मीटर जमीन पुरेशी धारण्यात आली आहे. तसेच त्यांची लांबी ही 7.5 मीटर आणि रुंद 3.5 मीटर असणार आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण जे काय लेआउट आहे त्या गोठ्याचा त्याचा संपूर्ण लेआउट इथे दिलेला आहे. जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी 200 लिटर क्षमतेची टाकी सुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर कामाचा लाभ मिळवण्यासाठी मनरेगा योजनेच्या निकषानुसार स्वतःची जमीन, वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इतर आवश्यक कागदपत्रे तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत.
जर तुम्ही शेळीपालन करत असाल आणि त्यासाठी तुम्हाला शेड बांधायचं असेल तर यासाठी अनुदान किती आहे? तर यामध्ये तुमच्याकडे जर 10 शेळ्या असतील तर त्यासाठी जवळपास 49,284 म्हणजे जवळपास 50,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार. तुमच्याकडे 20 शेळी असेल तर हे अनुदान तिप्पट होणार, म्हणजे जवळपास 1.5 लाख रुपये हे अनुदान होणार. शेळीसाठी बांधण्यात येणारे शेड सिमेंट व विटा लोखंड सळ्यांच्या आधाराने बांधण्यात येते. या योजनेअंतर्गत एका कुटुंबात जास्तीत जास्त 30 शेळ्यांकरिता 3 पट अनुदान इथे तुम्हाला दिलं जातं, म्हणजे जास्तीत जास्त 1,50,000 रुपयापर्यंत अनुदान तुम्हाला इथे दिलं जातं. यानंतर तुम्ही जर कुक्कुटपालन करत असाल आणि त्यासाठी शेड बांधायचं असेल तर त्यासाठी पण इथे योजना दिलेली आहे. तर यासाठी अनुदान किती दिलं जातं? तर यामध्ये जवळपास 100 पक्ष्यांकरिता शेड बांधण्यासाठी 50,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. आणि 100 पेक्षा जास्त जर तुमच्याकडं पक्षी असतील, कोंबड्या असतील तर तुम्हाला इथे अनुदान हे दुप्पट केलं जातं. जर लाभार्थ्यांनी पक्ष्यांची संख्या 150च्या वर नेल्यास शेडसाठी दुप्पट अनुदान तुम्हाला इथे दिलं जातं. तर अशा प्रकारे कुक्कुटपालनासाठी पण शेड बांधण्यासाठी अशा प्रकारे अनुदान तुम्हाला इथे दिलं जातं. आता मित्रांनो, यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे यासाठी आता आवश्यक कागदपत्रे कोणती? आता तुम्ही या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती तर मिळवली, आता तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, पण आवश्यक कागदपत्रे कोणती? तर यासाठी तुम्हाला अर्जदाराचे आधार कार्ड म्हणजे तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, शेतकरी असल्याबाबतचे आवश्यक कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचा फोटो, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, मतदान कार्ड, मोबाईल क्रमांक, रहिवासी प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र जर तुम्ही आदिवासी असाल, जन्माचे प्रमाणपत्र, जातीचा प्रमाणपत्र जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर त्याचे प्रमाणपत्र पण तुम्हाला इथे लागणार आहे. या योजना आधी शासनाच्या इतर कोणत्या योजनेचा लाभ न घेतल्याबाबतचे घोषणापत्र, ग्रामपंचायत शिफारस पत्र, आता हे कुठून भेटेल त्याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर मी सांगेल. तसेच जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो पण कशा प्रकारे आहे त्याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. जर तुम्ही अल्पभूधारक असाल तर त्याचे प्रमाणपत्र, पशुधन पर्यवेक्षक, सरपंच, ग्रामसेवक यांनी दिलेलं पशुधन उपलब्ध प्रमाणपत्र, अशा प्रकारे जवळपास तुम्हाला 11 ते 12 प्रकारचे विविध डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. Job card, NREGA job card हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतरचा अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर आता या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज नेमकं कुठे करायला लागेल ते हा महत्त्वाचा पॉईंट असतो. तर यासाठी अर्ज तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक अर्जदाराने आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन गाय गोठा अनुदान योजनेचा इथे अर्ज घ्यायचा आहे. जर तिथे भेटला नाही तर याची PDF ची लिंक मी तुम्हाला, अर्जाची PDF ची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला तो ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करायचा आहे, जो की कसा असणार आहे त्याची पण व्हिडिओच्या समोर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर इथे तुम्हाला डाउनलोडवर क्लिक करून फक्त तो ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि जो काय ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो डाउनलोड केल्यानंतर अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला योग्य रीतीने भरायची आहे. जे काय रिक्वायर्ड डॉक्युमेंट सांगितले मी तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट ते अटॅच करायचे आणि हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायचा आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही ग्रामसेवक, सरपंच यापैकी कोणाकडे पण सबमिट करू शकता. अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची पोचपावती घेणे विसरायचं नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज इथे करायचा आहे. आता यासाठी जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो अशा प्रकारे महाराष्ट्र शासन महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत शरद पवार ग्राम समृद्धी योजना. तर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. इथे तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव, तुमचं नाव, गट नंबर, प्रवर्ग, नंतर एकूण अंदाजित पत्रकीय रक्कम म्हणजे तुम्हाला गोठा बांधायचा आहे, शेड बांधायचा आहे, यासाठी आवश्यक रक्कम किती लागणार ती तुम्हाला इथे एंटर करायची. अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची. इथे तुमचा फोटो, इथे तुमची माहिती, संपूर्ण A to Z माहिती तुम्हाला इथे एंटर करायची. इथे तुमचा रहिवासी प्रमाणपत्र, नंतर यामध्ये अल्पभूधारक प्रमाणपत्र, ग्रामपंचायत शिफारसपत्र, संमतीपत्र हे संपूर्ण पत्र इथे दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला प्रस्तावित जागेचा म्हणजे जिथे तुम्हाला गाय गोठा बांधायचा आहे, शेड बांधायचा आहे, त्याचा फोटो तुम्हाला इथे चिपकायचा आहे. उपलब्ध पशुधन यांचे GPS tagging, तुमच्याकडे जे काही पशु आहेत त्यांचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आता अटॅच करून या ॲप्लिकेशन फॉर्म सोबत अटॅच करून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची योजना आहे गाय गोठा योजना, जी काही शरद पवार ग्राम समृद्धी योजना या योजनेने या नावाने सुद्धा ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांचा या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.